हाय पब्लिक, बघा गावाकड सकाळ सकाळ मोटर चालू केली. कसं दिसतंय बघा वातावरण सगळं. पाणी चालू केलं तर मकाला आपण. बघा कसं दिसतंय. कशी आहे गावाकडली सकाळ, नाद खोळा दिसतंय. जिकडं बघाल तिकडं हिरवगार. भिजवायचं झाल्यावर मग पण आरणला जावं म्हणलं होतं, एकादस होती आज. निघालो आरणला. दत्ता सावंतचा कॉल आलता, चला म्हणलं पंढरपूरला जाऊया. हे बघा संत सावतामाळीचं मंदिर किती छान दिसतंय बघा. झेंडा फिंडा कसा फडकतंय. दत्ता सावंतला आणि त्यांच्या गावातल्या एका ह्यांना घेतलं का गेलो पंढरपूरला. बघा जिकडं बघाल तिकडं गर्दीच होती बघा. मोठी एकादस असल्यामुळे सगळीकडे गर्दीच होती. रात्री पण लोक भरपूर येऊन बसते ती, राहते तिथं. इथं एवढी गर्दी आहे, आत पण भरपूर गर्दी आहे. आलो बघा आम्ही पंढरपूर नगरीमध्ये. किती छान वाटतंय बघा. झेंडे फिंडे सगळे वारकरी टोप्या घातलेल्या सगळ्यांची, पांढरे कपडे. हे बघा मुक्ताबाई मठ, श्री संत मुक्ताबाई मठ आहे बघा हे. आपण पण टोपी घालून टाळ गळ्यात घालून दिंडीत निघालो बरं का. चला आपण पण निघालो टाळे घेऊन, आपला टोपी घालून. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हणत लय मजा आली बरं का. सगळ्यांनी टोप्या पांढरा शर्ट घातलेलं होतं. खूप आनंद घेतला बरं का आपण पण. इथं बघा अभंग चालू झाला बरं का. इथं पण बघा अभंग चालू झाला.
बघा, नदीत आलतो पुन्हा. बघा, जिकडं बघल तिकडं नुसती गर्दी. हातात पताक, झेंड, सगळ्यांच्या डोक्यावर टोप्या, पांढरे कपडे, धोतार नाहीतर पांढरे पॅन्ट. मोठी एकादस असल्यामुळे सगळीकडे जिकडं बघल तिकडं गर्दीच होते. जिकडं बघल तिकडं गर्दी. बघा कशी आनंदात विलीन होते ते. हे बघा कुंडलिकाचं मंदिर बघा. हे बघा गणपतीचं मंदिर किती छान दिसतंय. सगळं झाल्यावर मग मुलींना दोन बाहुल्या घेतल्या. आणि ही संत गोरा कुंभार मठ. पुन्हा आल्यावर नंतर झाडाखाली बसून फराळ केली. मग पुन्हा आरणमध्ये आलो. संत शिरोमणी सावता महाराज
दर्शन घेतले.
आणि आलो आपलं गावाकडे. चला.